असं नाही, स्पष्ट म्हणा. अरे बाळांनो, गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणा. असं असं. चला, कुठं निघालात?
आता तर तुम्ही म्हणालात की चला म्हणून.
अरे बाळा, चला हजेरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. जा जागेवर जाऊन बस. चला, हाजरी द्या.
सर, आम्ही कुठे देणार? हाजरी तर तुमच्या जवळच आहे की.
बस जागेवर, मला शाळा शिकवतो. बरं, मी नाव वाचतो, तुम्ही उपस्थित म्हणा. हा, चिकू, दोडका, भोपळा,
उपस्थित.
कारलं,
उपस्थित.
बटाटा,
उपस्थित.
टमाटर.
उपस्थित.
अरे वा वा वा, टमाटर रोज येतोय.
हो सर, त्याचा भाव उतरल्यापासून रोजच येतोय.
बस खाली. हाजरी संपली.
आजू सर.
हा? कुठला? होय बाजूला. आलास का मग? का उशीर झाला?
सर, एका माणसाचे ना 100 रुपये हरवले होते.
हो, पण तुला उशीर का झाला?
सर, मी ना त्या 100 रुपयावर पाय देऊन थांबलो होतो.
बरं, बस जागेवर. शांत बसा रे. काल मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितला होता, पण कोण केला गृहपाठ पूर्ण? त्यांनी हात वर करा. अरे रे रे रे, हा पायासारखा हात कोणाचा?
नाही सर, तो पायच आहे.
कोण आहे ते? उठून बघा. का पाय वर केलास?
सर, गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
गृहपाठ का पूर्ण केला नाही?
सर, लाईट नव्हती.
अरे मग मेणबत्ती लावून गृहपाठ पूर्ण करायचा ना.
सर, काडीपेटी देवघरात होती.
मग काडीपेटी देवघरातून घ्यायची.
सर, आंघोळ झाली नव्हती.
ए, आंघोळ का केली नाही?
सर, बोरला पाणी नव्हतं म्हणून.
अरे मग बोर चालू करून पाणी घ्यायचं ना.
सांगितलं ना सर.
काय?
लाईट नव्हती म्हणून.
बरं, बस जागेवर. तर मुलांनो, माझ्या मुलांनो, जरा हळू बोलत जावा रे. दोन हार्ट अटॅक येऊन गेले, तिसरा आणू नका रे. हा, अच्छा जरा. काल मी मुलांना, काल मी उजळणीला वेगवेगळ्या चाली लावायला सांगितल्या होत्या. कोण कोण लावल्या उजळणीला वेगवेगळ्या चाली? कोण बटाट्या, कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझे बाबा ना ऑर्केस्ट्रामध्ये काम करतात, हा, म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावली आहे.
मन पाहू.
एक, दोन, तीन, चार, पाच,
सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21. वा, छान, बस खाली. माझ्या जुन्या आठवणीला उजाळा दिलास रे तू. जाऊ द्या, तुम्हाला नाही समजणार. उठ काळ्या, कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझे बाबा ना मिलिटरी मध्ये काम करतात, म्हणून मी मिलिटरीची चाल लावली.
मन पाहू.
सावधान. एक, दोन, तीन, दाएं मुड़ेंगे दाएं मुड़, चार, पाच.
बसा घेऊन.
खाली बसेंगे, खाली बस.
उठ कारल्या, कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या मला शायरी ती शायरी, म्हणून मी बॉडीची चाल लावली.
मन पाहू.
ओम नमो श्री जगदंबे. नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप. डफावर थाप. शायरा हा महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, शायरा हा महाराष्ट्राचा प्राण. उजळणीचे गातो गुणगान जी. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 19, 20, 21, गी, गी, गी. 19, 20, 21, गी. एक आणि एक दोन होतात, दोन आणि एक तीन होतात, तीन आणि एक, तीन मध्ये एक मिळालं तर चार होतात, आणि चार मधून एक मिळाला तर पाच होतात. म्हणून मी असे एक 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 मिळून उजळणी तयार होते आणि म्हणून मी उजळणीची भूमिका जातो आणि म्हणून म्हणतो, 1 2 3 4 5.
वा, छान बसकाने उत्तम त्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या बाबांना भटजी म्हणून मंगळाची चालवली.
म्हण पाहू.
बे एक बे, बे दुनी चार रे, बे त्रिचा बे चौक, बे पंचदा, बे सकून 12 रे. आमच्या गुरुजीचं लग्न लवकरात लवकर मला सावधान.
आपण कोण? बरं झालं मुलांना मला सावधान केला, नाही तर बोलता झालं असतं. आज मला कळला सावधानचा अर्थ.
नमस्कार सर.
नमस्कार.
नाही नाही, राम राम.
राम राम.
नाही, नमस्कार सर.
नमस्कार. पुढे बोला.
अहो, माझ्या मुलाला का मारलं तुम्ही?
अहो, त्याच्या भल्यासाठी शिक्षा केली आहे त्याला. त्यात कुठं बिघडलं? तो अभ्यासच करत नाही.
अहो, इंग्रजीत सोडा, मराठीत हिंदीत सुद्धा माझं पोरग ABCD म्हणतोय. आता उगाच मारलं तुम्ही त्याला. हुशारा माझं पोरग.
हुशार. आणि तुमचं पोरगा उठले चिक्या, सांग भारतात इंग्रज का आले?
सर, त्यांना तिकडे करमत नव्हते म्हणून ते इकडे आले.
पाहिली का चिक्याची हुशारी? बरं, मला सांग, भारताची राजधानी कोणती?
हा? हा, लातूर.
बरं, मला सांग, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
सर, सर्वात जास्त पाऊस ना जमिनीवर पडतो.
पाहिली का चिक्याची हुशारी?
अहो, पण ABCD येते की त्याला.
अहो, हे सर आबा, या इंग्लिशचं भूत आमच्या डोक्यात इतकं भिनलंय की आम्ही खरा इतिहास विसरायला लागलो आहोत. माणसाला खरा इतिहास कळल्याशिवाय माणसाचे भविष्य घडवता येणार नाही. अहो, या सेमी इंग्रजीमुळे आईची मम्मी झाली. अहो, हा इतिहास वाचून नसल्यामुळे अहो शिक्षा केली त्याला.
माफ करा गुरुजी, हे समजा का आपणाला कळत नाही बघा. तुम्हाला जे करायचे ते करा, पोराला शिकवा. येतो मी आता.
या. हा, तर मुलांना कुठे होतो मी? काय? असं असं. तर मुलांनो, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती पाहायला साहेब येणार आहेत, येतील इतक्यातच. ते येईपर्यंत आपण एक छानसा धडा शिकवायला चालू करूया.
300.
बसा खाली. तुम्हाला नाही सांगितलं बसायला. मी मुलांनो, मी तुमच्या शाळेवर तुमची प्रगती पाहण्यासाठी आलेलो आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तुम्ही त्यांची उत्तर द्यायची बरं का? गुरुजी, हजेरी पत्रक पाहू.
हा, हा, हा,
ए बाळा, उठ रे. How are you?
हा.
माझं काही चुकलं का गुरुजी?
नाही नाही, एवढे अवघड शब्द ऐकायची मुलांना सवय नाही म्हणून जरा गोंधळले.
बरं, बस खाली. ए बाळा, उठ रे तू. मला पाचचा पाडा म्हणून दाखव पाहू.
5 1 5, 5 2 5, 5 3 5, 5 4 5, 5 5 5, 5 1 5, 5 8 5, 5 8 5, 5 9 5, 5 8 5.
हा, त्याला पाडा शिकवला होता त्याला, पण काय पण म्हणा साहेब, पाडा विसरला, मात्र पाड्याची धून लक्षात आहे बरं का त्याच्या.
बर. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, रावणाची लंका कोणी जाळली?
आई शपथ सर, मी नाही जाळली, बटाट्यानी जाळली असेल. याला बारणा काढायची खूप सवय आहे.
माहिती सर, मी आपण नाही झाली. तेव्हा तो खोटं बोलतोय, झाली असेल कुणीतरी, माझ्यावर नाव घालतोय.
गुरुजी, तुम्हीच सांगा कुणी जाळली?
हा, मला पण माहित नाही. मी तर 2 दिवस झाला रजेवर होतो, सोयरी पाहण्यासाठी गेलो होतो. मला कसं माहित असणार हा रावणाची लंका कुणी जाळली?
बर, जाऊ द्या. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला?
26 जानेवारी 2016ला.
आणि मूर्खा, 12 26 जानेवारीला स्वतंत्र झाला का?
तुम्ही गप्प बसा, विचारतोय ना त्याला. बस खाली. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
सलमान खान.
ढिंकची गाडी, ढिंकची गाडी, ढिंकची गाडी, ढिंकची गाडी, ए, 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 ए. ढिंकची गाडी, ढिंकची गाडी, ढिंकची गाडी, ढिंकची गाडी, ए, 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 ढिंकची गाडी, ढिंकची गाडी.
वा, बस खाली. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, सिंगम पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
अजय देवगण. आता माझी सटकली.
तुझा राग येतोय.
मला रडू येतंय.
काय चाललंय गुरुजी हे?
नाही, थोडा विनोद झाला.
बरं, ह्यांना अभ्यासातला प्रश्न विचारला तर एकालाही येत नाही आणि पिक्चर मधल्या प्रश्नांची अचूक उत्तर दिली त्यांनी. ह्याला जबाबदार कोण?
यांच्या सभोवताचं वातावरण, यांचे घरचे वातावरण आणि आई वडील सुद्धा बरं का.
ते कसं काय गुरुजी?
अहो, टीव्हीवर एखादी चित्रपट लागला की सर्वजण बसून पाहतात, पण शाळेबद्दल कोणी सुद्धा विचारत नाही. एवढंच नाही तर घरचे कामे लावतात, गाई गुरे राखायला लावतात.
होय, बरोबर आहे गुरुजी तुमचं. प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याची प्रगतीविषयक चौकशी केली पाहिजे.
कोणत्याही पालकाने आपल्या पाल्यासमोर धूम्रपान करू नये.
हे अगदी योग्य आहे. प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यावर काटेकोरपणे लक्ष दिले पाहिजे.
आपली आवडी निवडी आपल्या पाल्यावर लादू नये.
हे अगदी बरोबर आहे गुरुजी तुमचं.
संस्काराची रुजवणूक आपल्या पाल्याच्या मनात निर्माण करावी.
बरोबर आहे. लहान वयातच आपल्या पाल्याजवळ मोबाईल आणि वाहने देऊ नयेत.
हे अगदी बरोबर आहे.
चला तर सर, मी येतो.
या. तर मुलांना शिकून मोठं व्हायचं बरं का, दररोज शाळेत यायचं बरं का. हा, तर मी काल शिकवलेली कविता म्हणा पाहू.
जमी सलाम करे, आसमां सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. जमी सलाम करे, आसमां सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. तुम्हारे कारवां को हर दवा सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. तुम्हारे जुल्म के आंधी तुमको लाख भरो, मैं मिलकर भी कौम की औलाद बनो. तुम्हारे कारवां को हर दवा सलाम.